शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे या मागणीसाठी देवळा प्रहार संघटनेच्या वतीने तहसील कार्यालयावर मोर्चा. प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष गणेश भाऊ निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली देवळा शिवस्मारक ते तहसील कार्यालयापर्यंत पायी मोर्चा काढण्यात आला. यावेळी सातबारा कोरा झाला पाहिजे, कांद्याला 3000 रुपये हमीभाव मिळाला पाहिजे, तसेच दिव्यांगांना 6000 रुपये मानधन मिळावे, इतर विविध मागणीचे निवेदन घेऊन पायी मोर्चा काढत तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांना देण्यात आले. देवळा येथे पायी चालत जाताना सातबारा कोरा करेंगे, वोट हमे दो, पिकांना हमीभाव देऊ अशा घोषणा देत तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा करण्यात आला. तहसील कार्यालय येथे मोर्चाचे स्वरूप सभेत झाले. गणेश निंबाळकर यांनी तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी साहेबांना विविध मागणीचे निवेदन दिले. सरकारने या निवेदनाची माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या पायी पदयात्रेची 2 ऑक्टोबरपर्यंत दखल न घेतल्यास चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघातून किमान 1000 ट्रॅक्टरांसह 16 नांगर, रुमणे इत्यादी घेऊन थेट मुंबई गाठू अशा शब्दात शेतकऱ्यांची बाजू मांडत निवेदन दिले. यावेळी प्रहारचे पदाधिकारी व कार्यकर्ते, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra Kranti News साठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
जरी नाशिक जिल्ह्याची आयडेंटिटी कांदा म्हणून असेल तर कसमादे त्या आयडेंटिटीचा पाया आहे, हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. जेव्हा शरद जोशींचं सगळ्यात मोठं आंदोलन या महाराष्ट्रात कुठं गाजलं असेल तर ते चांदवडात गाजलं, सोग्रस फाट्यावर गाजलं, ते कसमादेने गाजलं. त्या कसमादेच्या आंदोलनाची चुणूक तुम्हाला पाहायची नसेल तर सरकारला कळवा. आम्ही या शिरोडा फाट्यावर आमच्या ज्या लोकांनी हुतात्मे दिल्या, गोळ्या घेतल्यात ना शेतकरी आंदोलनात, गोळ्या घेतल्या, खूप जण हुतात्मे झाले, पण ते दोन आयडेंटिटी आहे. तरुण अविवाहित पोरांनी माधवराव मोरेंच्या संरक्षणासाठी आपल्या छातीवर गोळ्या घेतल्या आहेत. आम्ही त्या गोळ्या घ्यायला तयार आहोत. एवढं मोठं आंदोलन आम्ही करणार आहोत. ही तर आमच्या तरुण शेतकऱ्यांची चुणूक आहे. बिचाऱ्यांनी सहज बोलून सहज आले. याच्यात आम्ही कोणी कोणाला फोन केलेला नाही, कोणाला हे केलेलं नाहीये तरी पण जर ती चुणूक पाहायची असेल तर दोन आयटममध्ये आम्ही ती देणार आहोत. एक, बच्चू भाऊंच्या एखाद्या आंदोलनाला समारोपाचा मोठा जबरदस्त यात्रेचा इथं गोंगाट घालू आणि 2 ऑक्टोबरला 1000 ट्रॅक्टर नेण्याची आपली तयारी. तुमचं काय म्हणणं आहे?
अपना भिडू, अपना भिडू, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, 7-12, 7-12, दिव्यांगांचं मानधन.
आणि पंजाबच्या शेतकऱ्याच्या पुढचा आमचा ट्रॅक्टर असेल. आमच्या ट्रॅक्टरमध्ये आम्ही सगळ्या सोयी सुविधा घेऊन जाणार आहोत.
सगळं सगळं सगळं.
खाण्यापिण्याचं राहणार आहे, पण जू राहणार आहे, शिवळं राहणार आहे, रुमणं बी राहणार आहे आणि वसन काढायला खुरपं बी राहणार आहे. या सगळ्या त्या हत्यारा म्हणत नाही त्याला, ती आमची अवजार आहे. पण आमच्या अवजारानंच आम्ही निघालेले साप ठेचत असतो. त्या आवता मागं जर साप निघाला तर त्या अवजारानं ठेचतो. रुमणं असं उरफट करून हाणलं, केवढाही नाग असला त्याची फणी ठेचायची, केवढाही नाग असतो आम्ही ती ठेचण्यासाठी.
म्हणून म्हटलं की आम्ही जू, रुमणं, शिवळं आणि खुरप्यासह तिथं मुंबईला जाणार आहोत. या अवजारांची परीक्षा घेऊ नका, एवढीच सरकारला विनंती आपल्या थ्रू कळावी हेच या ठिकाणी कामना करतो. आणि त्यासाठी आपल्याला परत एकदा विनंती आहे की सरकारला या भावना कळवा, याच शब्दात कळवा. कदाचित निवेदनावर ते शब्द नसतात, त्यामुळे या शब्दात कळवा एवढी विनंती. धन्यवाद साहेब आले.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.